आपल्या महापुरुषांचा जीवन संदेश काय होता हे आपण आज नीट समजून घेतले पाहिजे. महापुरुषांनी जाती तोडून सर्वांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला. जाती तोडो, समाज जोडो, आम्ही मात्र महापुरुषांना वाटून घेत आहोत आणि त्यांना पुन्हा जातीत बंदिस्त करीत आहोत. असे का होत असेल? यासाठी महापुरुष आणि त्यांचे आंदोलन समजून घेणे आवश्यक आहे. जातीला जोडायचे असेल तर आधी या महापुरुषांना जोडावे लागेल. आज महापुरुषांना संकुचित केले जात आहे. भेदाचा विचार पेरणारी पण इथे माकड आहेत, म्हणून तर पुन्हा पुन्हा आम्हाला आपले महापुरुष समजून घ्यावे लागतील. आज अनेकांच्या घरात फोटोमूर्त्या ठेवल्या जातात पण डोक्यात नाही. आपण भक्त बनत आहेत, भक्त अनुयायी नाही. महापुरुषांचे विचार समजून घ्यावे लागतील, तरच महापुरुषांचा जीवन संदेश समाजापर्यंत जाईल. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.